हा सातारा जिल्ह्यातील मुरगुंडला तालुक्यात आहे मांडवे गावचा पैलवान आहे सराव करतो अतिशय गरीब घरातून तो पैलवान आहे राष्ट्रीय खसाबा जाधव कुस्ती स्पर्धेत महाराष्ट्र कुस्तीगीर परिषदेला महाराष्ट्राला तो एकदा प्रांत पदक आणलेले पुणे गेला असता त्याचा परवा अपघात झाला आणि त्याच्या त्याच्याला पैलवान आणि आम्ही बी स्वतः पैलवान असल्यामुळे माझ्या सोडली गावाच्या वतीनं विजयला पंधरा लाख रुपये कुस्ती त्या कुजे खर्च आहे ऑपरेशन साठी तो आता कोणामध्ये अतिशय परिस्थिती गरीब आहे म्हणून आम्ही सर्व गावाच्या वतीनं आज निर्णय घेत आहोत की आमच्या गावाच्या वतीनं त्याला आम्ही पंचवीस हजार रुपये देणगी अतुल पवार अतुल बाबी ताब्यात आम्ही गावातर्फे येत आहोत कारण सुद्धा एक वेदांतिका पवार सारखी महिला घडी घडीवली त्यांना कळखला आहे जो खरा परवान खरा सारा चालला सा आहे त्याला माहीत आहे की पलवान करण्यासाठी काय करावं लागतं किती त्रास असतो म्हणून एक फुल नाही फुळाची पाकळी म्हणून एक आमचं कर्तव्य म्हणून आम्ही आज तो त्यांच्याकडे पंचवीस हजार रुपये आम्ही सुपूर्द करत आहे हिंद केसरी संतोष वेताळा आबा याने विजय डोळपुडे याच्यासाठी त्यांच्या गावाच्या सुरली गाव तालुका कराड यांच्या वतीनं पंचवीस हजार रुपयेची त्याला मदत केलेली आहे आणि त्याच्या ऑपरेशनला जवळपास पंधरा लाख रुपये खर्च येणार आहे आणि त्यासाठी आबांनी त्यांचं कर्तव्य म्हणून आणि सातारा जिल्ह्याचा पैलवान म्हणून त्याला मदत केलेली आहे आबांचं देखील खरंच धन्यवाद आहे महाराजांचा सुपुत्र